आपण पाहत आहात आपल्या हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
सर्वमङ्गलमाङ्गल्ये।
अल्पावधीत ग्राहकांच्या पसंतीस उतरलेला एकमेव बाजार म्हणजे संपदा सुपर मार्केट कुरळप. आमच्याकडे उच्च प्रतीचे धान्य, कडधान्य, सर्व प्रकारच्या डाळी, बेकरी प्रोडक्शन, दुग्धजन्य पदार्थ, रोजच्या वापरातील मसाले, कोल्ड्रिंक्स, प्लास्टिक वेअर्स, देवपूजेचे साहित्य, सर्व प्रकारची लोणची, पापड यासारखे नामवंत कंपन्यांचे खाद्यतेल व लहान मुलांसाठी गिफ्ट यासारख्या अनेक वस्तू एकाच छताखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच संपदा सुपर मार्केट कुरळप. आमचे खास वैशिष्ट्य म्हणजे महिला दिनानिमित्त आठ मार्च ते एकतीस मार्च पर्यंत महिलांसाठी व्हील साबणवर खास सूट. दहा रुपयांचा व्हील साबण फक्त आठ रुपये पन्नास पैसे दरात मिळणार. मग वाट कसली बघता? या, पहा आणि खरेदी करा. आमचा पत्ता संपदा सुपर मार्केट, कुरळप फाटा, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर नव्याण्णव पंच्याहत्तर शहाण्णव. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संपदा सुपर मार्केट, कुरळप, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. येणाऱ्या काळात शिराळा विधानसभा मतदारसंघ हा तीन आमदारांचा असेल, खासदार धैर्यशील माने यांचे येलूर येथे वक्तव्य. शब्दांचे राजकारण पाळले जाणार नाही याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. मात्र आमचे नेते हे शब्द पाळणारे नेते आहेत. यामुळे लवकरच आमदार सम्राट महाडिक अशी ओळख निर्माण होणार असल्याचे खासदार धैर्यशील माने म्हणाले. ते येलूर तालुका वाळवा येथील एक कोटीच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. यावेळी शिराळा विधानसभा मतदारसंघातील आमदार सत्यजित देशमुख, राहुल महाडिक दादा, सम्राट महाडिक बाबा, राजन महाडिक तसेच विविध संस्थांचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना खासदार माने म्हणाले, सत्यजित देशमुख यांना कोकरूड गावाने आई म्हणून साथ दिली, त्याचबरोबर येलूर गावाने सुद्धा मोठे मताधिक्य देऊन मावशीचे कर्तव्य निभावले आहे. यामुळे येलूर व कोकरूड हे आई मावशीचे नाते जोडले आहे आणि मावशीच्या मुलाला आमदार करण्यासाठी दोन आमदार व एक खासदार मिळून प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. तर माझ्या तालुक्यातील ज्या गावांचे विस्थापन झाले आहे त्यांच्याशी माझी अजूनही नाळ जोडलेली आहे. यामुळे शिराळा विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक धरणग्रस्त वसाहतीमधील कामे पूर्णत्वास नेण्याची माझी जबाबदारी राहील. येलूर येथील वसाहतीमध्ये पंचेचाळीस लाख रुपये खर्चून उभारण्यात येणार असलेल्या पी आर महाडिक आवास सभा मंडपाच्या कामाचे भूमिपूजन माझ्या उपस्थितीत होत आहे. समाधानकारक असल्याचे आमदार आमदार सत्यजित देशमुख यांनी बोलून दाखवले. याचबरोबर भविष्यात कोणतीही अडचण आली तर बिनधास्तपणे मला सांगावी, पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न राहील असेही त्यांनी बोलून दाखवले.
काळामाई आणि जोगेंदरी या देवीच्या आशीर्वादानं काळामाई आणि जोगेंदरी या देवीच्या आशीर्वादानं आपल्या ह्या वाडीमध्ये पंचेचाळीस लाख रुपयाचा मोठा हॉल या ठिकाणी आता त्याचा पायाभरणी कार्यक्रम झाला.
मी सर्वप्रथम आदरणीय आमदार साहेब आपलं अभिनंदन करू इच्छितो की आपण आमदार म्हणून पहिल्यांदाच या वाडीला परत या ठिकाणी वसाहतीला भेट देत आहे आणि खासदाराचा निधी लागला आणि तिथपर्यंत येणारा रस्ता आमदारानं जोडून दिला, असं देवीच्या आशीर्वादानं घडतंय. बाबा, तालुक्यातला एक नंबरचा मताधिक्य कुठल्या गावानं त्यांना दिला असेल, कोकरूड गावानं दिलं, त्यांच्या स्वतःच्या गावानं दिलं. आणि दोन नंबरचा मताधिक्य कोणी दिलं असेल तर ते महाडिक साहेबांच्या गावानं दिलं. आता आई आणि मावशीचं नातं आहे, आईनं भरभरून दिलं, कोकरूडकरांचे आपल्याला पान फेडावेच लागतील, त्या निमित्तानं काम करावंच लागेल, पण मावशीच्या लेकराला सुद्धा तुमच्या बरोबरीनं विधानसभेत न्यावं लागेल. याच्यासाठी जे काय करावं लागतं ते आपण दोघंही या ठिकाणी निश्चितपणे, आम्ही गाडीतनं येताना चर्चा करतच आलो होतो, म्हटलं आता शब्द पाळला जाणार काय, जे शब्दांचं राजकारण, आणि मगाशी येताना आम्ही दोघं चर्चा करत आलो. तर मी निश्चितपणे या ठिकाणी सांगेन की आम्हा सर्वांना खात्री आहे की आमचे नेते हे शब्द पाळणारे नेते आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जसं आता सत्यजित भाऊ आपल्यापर्यंत मागच्या वेळी ज्यावेळी आले त्यावेळी सत्यजित भाऊ जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष म्हणून आले होते आणि आज सत्यजित भाऊ आमदार सत्यजित भाऊ म्हणून आले, पुढच्या वेळी आमदार सम्राट बाबा म्हणून हे पद तुमच्या पाठीशी लागेल. यासाठी म्हणून काळामाईचा आशीर्वाद आणि आपल्या सर्वांची ताकद या सर्व कुटुंबाच्या पाठीशी लागण्यासाठी म्हणून मी आईच्या चरणी प्रार्थना.